नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यापीठाच्या नापास विद्यार्थ्यांसाठी परीक्षा सव्वीस नोव्हेंबरपासून सुरू. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर डॉक्टर अतुल लामसुंगेकडून. आपण जर कनक खुशी न्यूज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया बातमी सविस्तरपणे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या परीक्षा यंदा दरवर्षीप्रमाणे या तुलनेत विलंब झाल्याचे आढळते. परीक्षा विभागाने तुर्तास अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या परीक्षेचा वेळापत्रक जाहीर केलेला असून सव्वीस नोव्हेंबरपासून या परीक्षा सुरुवात होणार आहे. मात्र नियमित विद्यार्थ्यांच्या परीक्षा कधी होतील यावर अद्यापही निर्णय न झाल्याने या परीक्षेचा पुन्हा आठ ते पंधरा दिवस विलंब होण्याची शक्यता आहे. विद्यापीठात परिक्षेत्रातील एकशे छत्तीस परीक्षा केंद्रावर हिवाळी परीक्षा घेतली जाणार आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीसमध्ये विद्यापीठाच्या सत्र दोन, चार, सहा आणि आठमधील माजी विद्यार्थ्यांच्या परीक्षा पंधरा ऑक्टोंबरपासून सुरू होणार होती, तर हिवाळी नियमित परीक्षा सोळा नोव्हेंबरपासून घेण्याचे नियोजित परीक्षा विभागाने केलेले होते. या परीक्षेचे वेळापत्रकही जाहीर करण्यात आले आहे. मात्र नियमित विद्यार्थ्यांच्या परीक्षेचे वेळापत्रक अद्याप जाहीर झालेले नाही. त्यामुळे विद्यापीठाच्या परीक्षा व निकालावरही याचा परिणाम होणार आहे. दरम्यान अखिल भारतीय विद्यार्थी परिषदतर्फे गुरुवारी तेरा नोव्हेंबरला नागपूर विद्यापीठावर या संदर्भात मोर्चा काढण्यात आलेला होता. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.